श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्रीचे विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्री म्हणजे भगवान शिवांचे रात्रीचे पूजन करणे होय. धर्मशास्त्रानुसार महाशिवरात्री ही गंगेच्या थेंबाप्रमाणे पवित्र आणि शुभकारक मानली आहे. महाशिवरात्रीच्या दिवशीच प्रकाशाच्या स्वरूपामध्ये महादेव प्रकट झाले होते. महाशिवरात्रीला आपण महादेवांची फक्त पूजा जरी केली तरीसुद्धा आपल्या इच्छा पूर्ण होत असतात. महाशिवरात्रीचे व्रत केले जाते, उपवास केले जातात. जे शिवभक्त आहेत तर ते महाशिवरात्रीच्या दिवसाची अगदी आतुरतेने वाट पाहत असतात, कारण जो कोणी शिवभक्त या दिवशी मनोभावे शिवांची पूजा करतो त्याच्या मनोकामना 100% महादेव पूर्ण करत असतात. आपल्या घरामधील धनधान्यामध्ये वाढ व्हावी, सुखसौभाग्य आपल्याला मिळावे यासाठी खास करून या दिवशी शिवांची विशेष पूजा केली जाते. भगवान भोलेनाथांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी आपल्याला घरी एक फळ जे आहे तर ते आणायचं आहे. हे फळ घरी आणून त्या फळाचं पुन्हा काय करायचं आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या कितीही कठीण इच्छा असतील, आपले जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती नष्ट व्हावी. त्याचप्रमाणे इतर ज्या समस्या आहेत, आर्थिक समस्या असतील, शारीरिक असतील, मानसिक समस्या असतील, तर अशा कोणत्याही समस्येसाठी आपल्याला हे फळ जे आहे तर ते घरामध्ये घेऊन यायचं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर शिवलिंगाच्या रूपात प्रकट झाले होते, म्हणून या दिवशी शिवलिंगाची विशेष पूजा केली जाते. पृथ्वीवरील सर्व शिवलिंगामध्ये सूक्ष्म रूपामध्ये या दिवशी महादेव जे आहेत तर ते असतात. आणि या दिवशी माता पार्वती व भगवान शिवांचा विवाह सुद्धा झाला होता, त्यामुळे त्यांचा विवाह सोहळा म्हणून सुद्धा हा दिवस साजरा केला जातो. तर आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर स्नान करायचं आहे. शक्य असेल तर आपल्याला पांढरे वस्त्र परिधान करायचे आहेत किंवा जरी आपल्याकडे पांढरे वस्त्र नसतील तरी इतर कोणत्याही रंगाचे कपडे आपण परिधान करू शकतो, परंतु चुकूनही काळ्या रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे नाहीत, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही धार्मिक विधीमध्ये किंवा कोणत्याही व्रताच्या दिवशी काळा रंग जो आहे तर तो निषिद्ध मानलेला आहे. म्हणजे काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते परिधान करणे हे वर्ज्य सांगितलेले आहे, त्यामुळे काळ्या रंगाचे आपल्याला कपडे परिधान करायचे नाहीत. यानंतर आपल्याला शिवांची विधिवत पूजा करायची आहे. आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्याची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. एक पाट किंवा चौरंग मांडून त्यावरती पांढरे वस्त्र अंथरून त्यावरती आपण ही पूजा मांडणी जी आहे तर ती करू शकतो. आणि जरी आपल्याकडे शिवलिंग नसेल तरीसुद्धा आपण हा उपाय जो आहे तर तो नक्की करू शकतो. आपण जरी एक वेळ व्रत करत नसू, उपवास करत नसू तरीसुद्धा हा उपाय आपल्याला करता येतो. स्त्री पुरुष कोणत्याही वयातील व्यक्ती हा उपाय जो आहे तर तो करू शकते. आता आपल्याला काय करायचं आहे तर हे फळ जे आहे तर ते आणताना ते कशा प्रकारे आणायचं आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. विवाह जमण्यासाठी, आर्थिक समस्या नष्ट होण्यासाठी, नोकरी व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी, शिक्षणामध्ये मुलांची प्रगती व्हावी, घरामध्ये सुखसमृद्धी यावी, तर अशा कोणत्याही गोष्टीसाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता आपल्या घराजवळ किंवा आजूबाजूला जर धोत्र्याचं झाड असेल तर मग काय करायचं आहे, आपल्याला त्या झाडाजवळ जायचं आहे. आपल्याला जाताना हातपाय स्वच्छ धुवून जायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करून जायचं आहे. त्यानंतर धोत्र्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला तोडायचं आहे. फळ तोडताना ते नखाने किंवा चाकूने, सुरीने असं तोडायचं नाही, तर व्यवस्थित आपल्याला ते तोडायचं आहे. आता हे फळ जे आहे तर ते आपल्या घराजवळ जर नसेल, म्हणजे झाड धोत्र्याचं घराजवळ नसेल, तर ज्या ठिकाणी म्हणजे फुले मिळतात तर अशा ठिकाणी मार्केटमध्ये आपल्याला या दिवशी हे फळ जे आहे तर ते नक्की मिळेल. आणि जरी आपल्याला फळ मिळालं नाही आणि धोत्र्याचं फूल मिळालं तरी आपल्याला फूल जे आहे तर ते घरी घेऊन यायचं आहे किंवा धोत्र्याचं पान घरी आणायचं आहे. धोत्र्याची कोणतीही वस्तू, पान, फूल, फळ जी मिळेल तर ती आपल्याला आणायची आहे. त्यानंतर आपण शिवलिंगाची पूजा ज्या वेळेला करतो तर शिवलिंगाची पूजा जी आपण केलेली असते, अगोदर जरी आपण केलेली असेल आणि त्यानंतर जरी हे घेऊन आलं तरी चालेल, किंवा अगोदर आपण हे फळ आणलं आणि त्यानंतर आपण शिवलिंगाची पूजा केली तरीसुद्धा चालेल. तर काय करायचं आहे, ज्या ठिकाणी आपण पूजा मांडलेली आहे त्यासमोर आपल्याला बसायचं आहे. सर्वप्रथम दिवा आपल्याला लावून घ्यायचा आहे, बसायला आसन घ्यायचं आहे, हळदी कुंकू आपल्याला लावायचं आहे. त्यानंतर आपण ऑलरेडी जर पूजा केलेली असेल आणि जर केलेली नसेल तर अगोदर शिवलिंगाची संपूर्ण पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आणि जर केलेली असेल तर आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये हे जे फळ आहे तर ते ठेवायचं आणि त्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. पाण्याने, पंचामृताने अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय म्हणत आपल्याला हा अभिषेक करायचा आहे. आता काटेरी वनस्पती किंवा काटेरी फूल, फळ तर हे अशुभ मानलं जातं, परंतु धोत्रा हे एकमेव असं झाड आहे की ह्याला जरी काटे असले तरीसुद्धा शिवांच्या पूजेमध्ये हे अतिशय महत्त्वाचे आहे. तर अशा प्रकारे हे फळ जे आहे तर त्याला अभिषेक करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर हे फळ जे आहे तर ते त्याचा देठ हा देवाकडे येईल तर अशा पद्धतीने आपल्याला शिवपिंडीवरती हे फळ जे आहे तर ते ठेवायचं आहे. आणि या फळाला सुद्धा आपल्याला चंदन लावायचं आहे.
ह्या फळावरती सुद्धा आपल्याला एक बेलपत्र ठेवायचं आहे आणि दिवसभर आपल्याला ते फळ तसंच शिवपिंडीवरती राहू द्यायचं आहे. संध्याकाळी प्रदोषकाळी म्हणजे सूर्यास्ताच्या वेळेला काय करायचं आहे तर आपल्याला हे फळ उचलायचं आहे आणि शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम त्या ठिकाणी दिवा लावणे शक्य असेल तर तुपाचा दिवा लावायचा. त्यानंतर आपल्याला त्या शिवलिंगाची सुद्धा पूजा करायची आहे. शिवपिंडीवरती आपल्याला जलाभिषेक करायचा आहे, पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. आपल्याला ज्याचा अभिषेक करणे शक्य असेल तर त्याचा अभिषेक आपण करू शकतो आणि जरी काही शक्य झालं नाही तरी जलाभिषेक करायचा आहे, कारण या दिवशी फक्त जलाभिषेक केला तरीसुद्धा महादेव प्रसन्न होत असतात. त्यामुळे पाण्याचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. त्यानंतर भस्म अर्पण करायचं आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहेत. आपल्याला जर मोगऱ्याची फुले मिळाली तर आवर्जून ती अर्पण करायची आहेत, कारण मोगरा माता पार्वतीला अतिशय प्रिय आहे. यानंतर बेलपत्र अर्पण करायचं आहे. जरी काही कारणाने बेलपत्र मिळालं नाही तरी अगोदर ज्यांनी अर्पण केलेलं आहे ते बेलपत्र उचलायचं, ते स्वच्छ धुवायचं आणि पुन्हा आपल्याला ते अर्पण करायचं आहे. परंतु बेलाचं पान हे अर्पण करायचेच आहे, कारण बेलपत्राशिवाय महादेवांची पूजा ही अपूर्ण असते. आणि यानंतर आपण जे घरून धोत्र्याचं फळ नेलेलं आहे तर हे फळ जे आहे तर ते आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे, उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपली जी काही इच्छा आहे तर ती इच्छा बोलायची आहे आणि हे फळ आपल्याला शिवपिंडीवरती मंदिरामध्ये अर्पण करायचं आहे. आता जर आपल्याला अशा ठिकाणी मंदिर असेल की ज्या ठिकाणी बराच वेळ आहे किंवा महाशिवरात्री आहे त्यामुळे प्रत्येक मंदिरामध्ये दर्शनासाठी गर्दी असते, परंतु जर आपल्याला हे फळ हातामध्ये घेऊन 108 वेळेला श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र जर म्हणता आलं तर म्हणायचा आहे आणि जरी नाही म्हणता आला तरी हे फळ आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर मंदिरामध्ये बाजूला बसून आपल्याला हा मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. तर अशा प्रकारे शिवपिंडीवरती आपल्याला हे धोत्र्याचं फळ जे आहे तर ते आवर्जून अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे घरी आपण परत येताना काय करायचं आहे तर इतरांनी अर्पण केलेलं जे धोत्र्याचं फळ असेल तर ते आपल्याला शिवमंदिरातून घरी आणायचं आहे आणि एका लाल कापडामध्ये बांधून आपली जर आर्थिक समस्या असेल तर तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. व्यवसायासंबंधीची समस्या असेल तर ज्या ठिकाणी व्यवसाय आहे, ज्या ठिकाणी आपला कॅश बॉक्स आहे तर त्या ठिकाणी ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपण शिवमंदिरामधून सुद्धा धोत्र्याचं फळ जे आहे तर ते घरी आणू शकतो, ज्यामुळे शिवांच्या आशीर्वादाने आपल्या ज्या काही आर्थिक समस्या असतील, व्यवसायासंबंधीच्या समस्या असतील तर त्या नष्ट होत असतात.